नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझा हात कट केल्यानंतर ज्यावेळेस मी व्हेंटिलेटरवरती गेलो होतो त्यावेळेसचा व्हेंटिलेटरवरचा माझा पूर्ण प्रवास सांगणार आहे की कसे ते 6 दिवस, 6 नाही 4 दिवस व्हेंटिलेटरवरती होतो मी. ज्यावेळेस हात कट केले ना त्यावेळेस म्हणजे काही रिस्क नव्हती. हात कट झाल्यानंतर पण मी पूर्ण सर्व धोक्यातून बाहेर आलो होतो. जास्त असा रिस्कचा काही विषय नव्हता. पण आम्हाला पण आधी काय आयडिया नव्हती. मी आधी कंटिन्यू हिंडत फिरत होतो असं जास्त मला आठवत पण नाही की ॲक्सिडेंट व्हायच्या आधी मला सलाईन कधी भरलं होतं. त्यामुळं असं झोपून राहणे हा काही विषयच नव्हता. आणि ज्यावेळेस करंट लागला, ऑपरेशन केल्यानंतर 8 दिवसांनी, म्हणजे हात कट केल्यानंतर 8 दिवसांनी मी व्हेंटिलेटरवर गेलो आणि त्याच्या आधी 5-6 दिवस हॉस्पिटलमध्ये असं जवळजवळ 10 ते 15 दिवस मी झोपून होतो कंटिन्यू एकाच पोझिशनमध्ये. की आपण ते हॉस्पिटलमधलं जे आपलं स्ट्रक्चर असतं, जे बेड असतं त्या बेडवरती फक्त त्यात एकच व्हायचं की कमरेपासून वरती ते बेडची सेटिंग व्हायची, फक्त असं थोडंसं बसता यायचं माघारी एवढं, बाकी उठणे नाही, चालणे नाही, काहीच विषय नाही. आणि दिवस पण पावसाळ्याचे होते. आणि ऑपरेशन म्हणजे हॉस्पिटलमध्ये गेल्यापासून जवळजवळ मी पहिले 4-5 दिवस तर काहीच खायला नव्हतं मला. 4-5 नाही, जवळजवळ 5-6 दिवस काहीच खायला नव्हतं. फक्त मी ORS, lassi वगैरे असं थंड काय असेल तेवढंच पिऊन माझं सगळं चाललं होतं. कारण खायची पण काही कॅपॅसिटी नव्हती, ऑक्सिजन वगैरे कंटिन्यू लावलेला असायचा. म्हणजे फक्त लिक्विड जे असेल ते प्यायचो. आणि आधी काय आयडिया नसल्यामुळे आम्ही थंड पित राहिलो कंटिन्यू. म्हणजे हॉस्पिटलला गेल्यापासून पहिल्या दिवशी पण रात्री मी ORS का असंच काहीतरी थंड होतं ते मेडिकलमधून आणलं, ते पिलो होतो. त्याने ना छातीमध्ये कप झाला होता. कप झाला त्यानंतर वाढत वाढत गेलं. ऑपरेशन नंतर पण मला डॉक्टर ते बॉल असायचे, ते फुकायचे, हवा आत वाढायची बाहेर वाढायचे, व्यायाम चालू असायचा. तरी पण त्याने काही जास्त फरक पडला नाही. आणि नंतर मला दम लागायला लागला. म्हणजे असंच झोपून होतो नॉर्मल, पण मला पूर्ण श्वास घेत नव्हता. श्वास घ्यायचो पण असं जेवढं ऑक्सिजन लागतो तेवढं ऑक्सिजन भेटत नव्हता. तेच कप झाल्यामुळं पूर्ण ऑक्सिजन आपल्या फुफ्फुसांमध्ये जात नव्हता. डॉक्टरांना सांगायचं मला असं होतंय, त्रास होतोय. नंतर त्यांनी ऑक्सिजन लेवल चेक केली माझी. ऑक्सिजन लेवल पण माझी बरीच कमी झाली होती. त्यांनी नंतर सांगितलं की व्हेंटिलेटरवर जायला लागेल. आणि व्हेंटिलेटरचं पण मला काही जास्त माहिती नव्हतं. आणि डॉक्टरांचा आणि मामांचा विषय चालू होता व्हेंटिलेटरचा. आणि आधी सुरुवातीला ना त्यांनी दुसरं कोणतं तरी मशीन आणलं होतं. ते मशीन व्हेंटिलेटर नव्हतं, ते तोंडात हवा सोडायचं डायरेक्ट असं प्रेशरने. आपली मोटर कशी असते त्या टाईपमध्ये प्रेशरने हवा सोडायचं आणि आपण परत श्वास सोडायचा बाहेर. फक्त म्हणजे ते हवा सोडायचं, थोडं बंद व्हायचं, ते बरोबर मुवमेंट मॅच व्हायचं. आपण श्वास घ्यायचा असा असं जोरात श्वास घ्यायचा आणि सोडायचा परत, ते बरोबर त्यांचं मुवमेंट मॅच व्हायचं.
पण त्यांनी ना आपली जी टाळू असते का, टाळू वरची जिभेच्या वरची बाजू, प्रेशरने हवा मारायचं ना, ते कंटिन्यू एक एक दोन दोन तास मला त्या मशीनवरती ठेवायचे, कारण पूर्ण ऑक्सिजन आपल्या फुफ्फुसांमध्ये पोचावा, ते प्रेशरने हवा सोडायचं. माझ्या टाळूची ना पूर्ण साल्टे जायचे, कारण प्रेशरने हवा सोडायचं मशीन ते बाहेर सोडायला आपणच सोडायचं, आपलं जेवढं स्पीड आहे, आपली जेवढी ताकद आहे बॉडीची तेवढे. पण ज्यावेळेस मशीन आता हवा सोडायचं ना आपण श्वास घेताना, हे गावाची टाळूवरती लागायची आपल्या, आणि पूर्ण माझ्या असा घसा कोरडा पडायचा, ते टाळ कातडी जायची टाळूची. असं एक दोन दिवस चाललं होतं, पण त्याने पण काही जास्त फरक पडला नाही मला. तो कंटिन्यू दमला राहायचा, श्वास पूर्ण घेत नव्हता. नंतर शेवटी डॉक्टरनी सांगितलं की त्याला व्हेंटिलेटरवरती टाकायला लागेल. आणि तिथं हॉस्पिटलमध्ये ते मामा असतात आपले साफसफाई करणारे, ते मामा, ते त्यांचे कंटिन्यू ते काम असतात. आणि मला काही जास्त व्हेंटिलेटर माहीत नव्हतं. आणि डॉक्टर नंतर ते मामांचं आणि डॉक्टरचं बोलणं झालं, डॉक्टर गेले बाहेर निघून. आणि नंतर मामा मी आतमध्ये बसलो होतो. नंतर ते ते जे मामा होते ना हॉस्पिटलमधले साफसफाई करणारे, ते आले. त्यांचं आणि आमचं पण झालं, कारण 15 ते 20 दिवस आम्ही कंटिन्यू ते माझ्या रूममध्ये साफसफाई करायला असायचे. आणि त्यातल्या त्यात आपले ते आपल्या भागातले होते, खेड खेड परिसरातले होते आपले, त्यामुळं जवळचं असल्यामुळे ते माझ्या माझ्या रूममध्ये जास्त काळजी घ्यायची, चांगली साफसफाई ठेवायचे. आणि ते कंटिन्यू आता त्यांचं ते परमनंट होते तिथं, त्यांचा 15-20 वर्षाचा अनुभव होता. आणि तेच त्या मामांनी आमच्या मामांनी विचारलं की काय म्हणले डॉक्टर, काय कशी परिस्थिती आता काय. मला काय आयडिया नव्हती. आणि माहिती मी डोळे झाकलेले होते, पण झोपलो नव्हतो, पण आपला असं शांत होतो. त्या हॉस्पिटलमधल्या मामांचं काही लक्ष नव्हतं मी झोपलोय का काय, त्यांना वाटलं हा झोपला असन. नंतर माझ्या मामाने त्यांना सांगितलं की व्हेंटिलेटर घ्यायला सांगितलं डॉक्टरांनी. आणि मग ते पुढच्या मामा ते सांगत होते की व्हेंटिलेटर म्हणल्यावर मग आता अवघड झालं म्हणले, कारण आतापर्यंत व्हेंटिलेटरवर गेलं ना म्हणजे 90% माणूस गेला जमा आहे, व्हेंटिलेटरवर माणूस रिटर्न आलेलाच नाही कोणता आतापर्यंत आपल्या हॉस्पिटलमध्ये तरी. म्हणजे बऱ्यापैकी माणसं व्हेंटिलेटरवरती गेल्यावरती एक्सपायरच होतात. आणि नेमकं ते मी ऐकलं, माझा मस्त मनातून घाबरलो होतो, पण मी मामांना काय म्हणलो नाही. मामांनी माझ्याकडे बघितलं, मामा मामा पण मला काय म्हणले नाही. आणि त्याच्यानंतरच मग मला कधी भूल दिली काय ते माझ्या पण एवढं लक्षात नाही, पण मला थोडंसं नॉर्मल आठवतंय की जे डॉक्टरांनी त्यांचं बोलणं चाललं होतं व्हेंटिलेटरवरती असताना. आणि 2 दिवस कंटिन्यू बोलत होतो. 2 दिवस ना ते व्हेंटिलेटर आता ज्यांनी हॉस्पिटलमध्ये पाहिलं असेल, त्यांचं कोण नातेवाईक वगैरे असेल, त्यांना माहीत असेल कसं असतंय. डायरेक्ट आहे ना आपल्या नाकातून नळी आहे ना, नाकातून नाही, हा तोंडातून नळी डायरेक्ट फुफ्फुसात सोडलेली असते आपल्या, डायरेक्ट फुफ्फुसात. आणि एक नळी नाकातून डायरेक्ट पोटात. पेशंट व्हेंटिलेटरवर असताना त्याला पाणी प्यायचं, काय खायला द्यायचं, सगळं लिक्विडमध्ये असायचं.
एक नळी डायरेक्ट नाकातून डायरेक्ट पोटामध्ये होती आणि दुसरी नळी तोंडातून आपल्या फुफ्फुसात ते श्वास हे करायला. 2 दिवस पूर्ण बोलत होतो. त्या 2 दिवसात मला काय आठवतच नाही. मामाच्या सांगितलं कंटिन्यू झोपत होता. फक्त तुला आवाज दिला ना, म्हणजे ते पण कधी बोलून तर लागल्यावर 4-5 4-5 तासांनी बोल उतरायची आणि बोल उतरल्यानंतर परत ते बोलीचं इंजेक्शन लागायचं ना, मग तेवढ्या परत नॉर्मल थोडंसं शुद्धीवरती यायचो, पण डोळे बिळे काय उघडत नव्हतो. फक्त मामा ते बोलले ना, हम्म हम्म असं एवढंच, म्हणजे जास्त काय म्हणजे मग हे मला पण आठवत नाही. हे मला मामा सांगतात की तू असा होता, आम्ही तुला आवाज दिला ना रोहन बरं वाटतंय का काय करतोय, म्हणजे बोलायचं काय विषय नाही, कारण तोंडातून पूर्ण नळ्या होत्या, पण नुसतं हम्म, हम्म असा आवाज येत राहायचा. नंतर हा एक किस्सा आहे व्हेंटिलेटरवरती असताना, म्हणजे सगळं संपलं होतं डायरेक्ट. ऑक्सिजन लेवल जी असती छातीत पूर्ण कप होता आणि आपले जे फुफ्फुसा कप म्हणजे ते असतं ना, ते आपल्या फुफ्फुसांना ते पूर्ण विळखा घालतं. म्हणजे फुफ्फुसांचं जे आपले हे छिद्र असतात त्याच्यावर जमतं, तो श्वासोश्वास होत नाही. आणि आपल्या तोंडातून जी नळी फुफ्फुसामध्ये होती त्यात ते कप गुंतला होता आणि त्याला सक्शन सक्शन एक विषय असतो, ते ना नाकात घशात नळ्या घालून ठसका आणि त्या बळत आपल्याला, तो ठसका जोरात लागला ना मग तो कप बाहेर पडतो. ते सक्शन करून आहे ना डॉक्टरांनी, म्हणजे ऑक्सिजन लेवल जे नॉर्मल पेशंट माणूस जगायला ऑक्सिजन लेवल लागते 70, 80, 100 पैकी असते, 75, 80, 90 एवढी लेवल लागते. मग 60च्या खाली आले की माणसाला, म्हणजे 70च्या खाली की माणसाला त्रास चालू होतो. ती माझी ऑक्सिजन लेवल ना खकारा गुतल्यामुळे ना, खकाराचा थोडक्यात कप म्हणजे ते एक मशीनमध्ये ते गुतल्यामुळे ना ऑक्सिजन लेवल डायरेक्ट ती 15 ते 20 वरती आली ती. माझे मामा खाली मेडिकलमध्ये गोळ्यां ते आणायला गेलते आणि आमचे अण्णा माझे म्हणजे मोठे चुलते शिक्षक, आमच्या आबां ते तर बाहेरच होते, मोठे चुलते माझ्यापाशी होते त्या त्या दिवशी आणि मामा खाली मेडिकलमध्ये गेलते. आणि ज्यावेळेस म्हणजे हे मला पण माहित नाही, मामा सांगते ते अण्णा सांगते आमचे ते हातपाय मग नाही का, माणसाला श्वास कमी झाल्यावर माणूस हातपाय झटकतोच ना, ते पूर्ण ऑक्सिजन लेवल कमी झाली ती, मी हातपाय झटकत होतो. ते डॉक्टर ते नर्स अख्खी ना, अख्खी रूम म्हणजे डॉक्टर आणि नर्सने भरली होती, नर्स सिस्टर जे असते ना, सगळ्यांचं कसं म्हणतो गोंधळ झाला होता की आता पेशंट गेलं, हे झालं ते झालं. ते शेवटचं ते सक्शन करतात ना घशामध्ये, ते पाईप घालून त्यांच्या नळी असते बारीक, ते घालून बळच ठसका आणतात. डॉक्टरांनी तर आमच्या अण्णाला सांगितलं की आता झालं सगळं, आता काही होऊ शकत नाही. आमचे अण्णा तर बाहेर जाऊन रडत होते आणि तिकडून मामा आले खालून गोळ्या घेऊन आणि मामा म्हणले अण्णांना काय झालं, तर अण्णा पण त्यांना म्हणले अवघड झाले आता, ते नाही हे होऊ शकत. म्हणजे तिथून पण ते बजरंगबलीचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद होते, ते जे छातीमध्ये त्या नळीमध्ये जो कप गुंतला होता तो बाहेर निघाला आणि तिथून परत मी रिटर्न आलो. म्हणजे सगळ्यांनी आशा सोडली होती, म्हणजे हाताचा जर काही विषय नाही, हात कट करून झालते, पण व्हेंटिलेटरवरती गेल्यामुळं मी परत म्हणजे गेल्यात जमवतो, पण त्याने नशिबाने जगलो. नंतर 2 दिवस आहे ना व्हेंटिलेटरवर असताना मला बोलायचं तर काही हेच नव्हतं, कारण पूर्ण तोंडाला हे सगळं जाम होतं. आणि खाणं पिणं आहे ना, भूक लागली तर मला मामा ते जे बोलायचं ते कळायचं, पण मला काही त्यांना रिप्लाय देत नव्हता. मी फक्त डोळ्यांनी खुणवायचो. आणि व्हेंटिलेटर जेव्हा शुद्धीतून बाहेर आलो त्यावेळेस, ज्यावेळेस शुद्धीतून बाहेर आलो ना त्यावेळेस मोठे मामा घरी गेलते आणि माझे बारके मामाचे फोटोग्राफर, मी मागं पण एका सांगितलं माझे मामा फोटोग्राफर आहे, ते फोटोग्राफर मामा ते माझ्यापाशी होते. मग आमचं आहे ना असं ठरलं होतं की काय बोलता येत नव्हतं. मामांनी मला सांगितलं होतं की तुला जर तहान लागली तर एकदा डोळे मिचकायचे, किंवा आता एका साईडली पूर्ण बोट जळलं तर सगळ्या 8-15 दिवस झालते त्याला खपल्या वगैरे आलता, त्याला खाजू यायची. समजा खाजू आली तर असे दोनदा डोळे मिचकायचे. फोन बघायचा आहे मग एक पाय आपटायचा, बाथरूमला आली दोन पाय आपटायचे. म्हणजे असं आमचं हे चाललं होतं. ते पण म्हणजे दिवस ते म्हणजे हालाकीच होते लय, पण त्यात एक मजा अशी यायची की मी जे बोलायचो ना ते मामाला कळत नसायचं. मामा पण असं म्हणजे आमचे जोक वगैरे लय व्हायचे. मामा बोलले मला हे बाहेरच काय सांगत राहायचं, पण मला एक सांगायचं असायचं आणि मामाला म्हणजे कळतच नसायचं काय बोलायचं, कारण बोलायचं काय नुसतं डोळे खुणवायचे. डोळ्याने खुणून मी सांगायचो सतीशला फोन कर, ओमजीतला फोन करा, सेजलला फोन करा, असं मला वाटायचं. बरेच वेळा खुणवायचो. एकदा तर काय झालं माहिती आहे का, काय करायचं होतं काय माझ्या लक्षात नाही, सेजललाच फोन करायचा होता बहुतेक. आणि मामांना मी सांगत होतो डोळ्यांनी खुणवायचो, डोळ्यांनी खुणवायचो, पाय आपटायचो. मामांना वाटलं काहीतरी त्रास होतोय, मामांनी डॉक्टरांना बोलावलं, डॉक्टरांना पण काय कळलं, त्यांनी त्या सिस्टरला बोलावलं अजून तिथल्या. असा आमचा अर्धा तास गोंधळ चालला होता, पण मी काय सांगतोय काय डोळ्यांनी खुणवतोय काय कुणालाच कळत नव्हतं. फक्त ते कसं असायचं, मी डोळ्यांनी खुणवायचो, ते मला म्हणायचे जेवायचं आहे का, मी म्हणायचो हम्म, असं करायचो, पाणी प्यायचं आहे का, हम्म, असं फक्त. आणि असं केलं ना मग त्यांना कळायचं की हा बरोबर आहे. तर जवळजवळ 15-20 मिनिटांनी अर्धा तासांनी मामा म्हणले सेजलला फोन करू का, तेव्हा मग असं केलं. त्यावेळेस सगळे एवढे हसत होते ना, अर्धा तास यासाठी गोंधळ चालला होता का. म्हणजे पण व्हेंटिलेटरवरच आहे ना. आणि एकदा काय झालं होतं, व्हेंटिलेटरचं काढलं नाही, हा व्हेंटिलेटर जेवण कसं असायचं मला, तर ते जेवण आहे ना एक एवढं असं साईजचं ना मोठं इंजेक्शन असतं, जनावरांना कसं इंजेक्शन असतं त्या साईजचं मोठं इंजेक्शन असतं, त्याची पुढली पेन काढलेली असायची. आणि तुम्हाला सांगितलं होतं ना ते नाकातून नळी डायरेक्ट पोटामध्ये होती. पाणी वगैरे प्यायचं असलं ना ते इंजेक्शनमध्ये पाणी ओतायचं आणि वरून ते इंजेक्शन ते प्रेस करायचं, मग ते पाणी प्रेशरनी डायरेक्ट आपल्या पोटात जायचं. म्हणजे तहान लागली ना तरी पण की आपल्या तोंडात पाणी पितो असं काय फील नाही, डायरेक्ट पोटामध्ये गार गार जाणार, असं गार गार वाटणार की आपल्या पोटात पाणी गेलेलं आहे. ते जायचं, पण असं घशाला वल्ल वगैरे असं काहीच नव्हतं, डायरेक्ट जे खायचं ना. आणि खाणंपिणं कसं असायचं, आपले ज्या डाळी असते ना भिजवलेल्या डाळी, त्या डाळी मिक्सरमध्ये बारीक करायच्या, त्यांचं पूर्ण ज्यूस करायचा आणि तो ज्यूस याच्यात टाकायचा त्या इंजेक्शनमध्ये. आणि मी असं माझ्या डोळ्यासमोर बघायचो, अख्खं पूर्ण तोंडाला लावलं होतं, मी बघायचो.
ते हे असं आपल्या डोळ्यासमोर आपल्याला दिसायचं की ते इंजेक्शन दाबतात आणि आपल्या तोंडात वगैरे वगैरे असं काय जाणवत नाही की छातीतून आपण गिळतो, काहीच नाही, डायरेक्ट पोटात भर पडायची. असं माझं जेवण होतं 5-6 दिवस व्हेंटिलेटरवरती आणि पाणी पण तसंच प्यायचं. आणि ज्यावेळेस ते सगळं काढलं, तुम्ही नाही काढायच्या आधी पण आहे ना सक्शन असतं, सक्शन म्हणजे तुम्हाला मगाशी सांगितलं ते की जे आपल्या छातीतला कप तो बाहेर निघाला, ते बळच घशात पाईप घालायचे, ठसके आणायचे जास्त, घशात एवढं टोचायचं ना ते एवढा त्रास होता त्याचा पण प्रमाणाच्या बाहेर एवढं ठसकायचं घशात, ते परत डोळ्यातून पाणी यायचं, नाकातून वगैरे असं सगळं ते घाण बाहेर यायची. म्हणजे दिवसच ते एवढे घाण होते ना की सगळं पूर्ण हाताचं पण बघायचो ना, पूर्ण सगळं रक्त त्यात घाण असायची, रक्त पू आलेला त्यातला, खपल्या काय वल्ली अशी शेगायची जखम. मला एवढं नको नको व्हायचं ना, मग त्यावेळेस मला असं वाटायचं, आता मला काय माहिती पुढं असं सगळं नीट होईल ना, पण ती परिस्थिती बघून असं वाटायचं ना की जगलो नसतं जर, म्हणजे जागेवर गेलो असतो बरं झालं असतं, कारण एवढी ती वाईट परिस्थिती. मी एकदा माझ्या मामाला पण असं म्हणलो होतो, मामा काय कशाला मी जगलो असं असं झालं. माझ्या बारक्या मामाला, ते बारक्या मामा पण माझ्या पुढे रडले होते, म्हणजे कारण ती परिस्थिती अशी होती मला स्वतःला चालता येत नव्हतं, पूर्ण मांडी एका साईडने जळालेली. ज्यावेळेस मी पहिल्यांदा उभं राहिलो ना, म्हणजे एक महिन्यानंतर किंवा असं या एक महिन्यानंतर पहिल्यांदा उभं राहिलो असं, मी उभं राहिलो ना, खाली फरशी होती, अशी फरशी व्हाईट फरशी असते हॉस्पिटलमध्ये, ती फरशी अख्खी अर्धी फरशी रक्ताने भिजली होती, कारण दोन्ही साईडने माझ्या मांड्या जळालेल्या होत्या आणि त्या जखमा होत्या सगळ्या. उभं राहिल्यानंतर कारण सगळ्या जखमा तडकल्या. 1-1.5 महिना ना काय उठलो नव्हतो, म्हणजे असं चाललो वगैरे काय नव्हतं, त्यामुळं अचानक अचानक नाही म्हणजे उठल्यानंतर पूर्ण जखमा तडकल्या होत्या. आणि माझे मांडे ना म्हणजे आधी पाहिलं नव्हतं, चालत होतं ना, फिटनेस चांगला, आधी थाईज वगैरे चांगले होते, पण ज्यावेळेस उठलो ना आपण एक वेळेस म्हातारा माणूस कसं म्हणतो, अंथरुणात पडलेला माणूस आहे, त्याचे हातपाय कसे असते मांड्या पोट नाही का, नुसती स्किन सुरकुत्या पडलेली, अशी परिस्थिती झाली ती फार म्हणजे. आणि ते याच्यावरती काय पायावरती आपले जे केस वगैरे असते ना पायावरची, ते पण केस पूर्ण ते याने का हे करून टाकली प्लेन, म्हणजे पाय पण असं झालं ना फार म्हाताऱ्या माणसाच्यावर, ते काहीच ताकद वगैरे नव्हती. उभं राहिलो ना त्यावेळेस चालता येतच नव्हतं, कारण पूर्ण पाय लटपट करत होते आणि मोकळं नाही. मला जवळ 8 दिवस आहे ना धरून चालायला शिकवते, बॅलन्स करायला. त्याच्यानंतर हळूहळू एक पायरी चढायला, दोन्ही पायऱ्या चढायला, अशा प्रकारे डॉक्टर मला शिकवत होते. आणि ज्यावेळेस ते हे काढलं व्हेंटिलेटरचं आपल्या घशातलं जे काढलं ना, बोलताच येत नव्हतं, म्हणजे बोलायचा प्रयत्न करायचो पण आवाजच नाही होता कसाच. आपण कसं असं म्हणजे काय बोलायचं ना मामा, असा आवाजच नाही होत नव्हता घशात, घशातल्या घशात, कारण पूर्ण 4 दिवस आतमध्ये घशातून सगळे पाईप होते, सगळं सुजलं होतं, आतमध्ये लाल पडलं होतं. त्यावेळेस ना 2 ते 3 दिवस नुसतं मी चहावरती होतो, काय खायचं प्यायचं विषय नाही. आणि व्हेंटिलेटर काढल्यानंतर पण आहे ना जे खायचं प्यायचं होतं ना ते मग नाकातून नळी टाकायची आणि खाली द्यायची, कारण माझा घसा पूर्ण सुजला होता, पूर्ण कातडी गेली होती घशाची, काहीच खात नव्हतं. आणि चहा ज्यावेळेस मला पहिल्यांदा पाजला ना, चहा पण चमच्यानी पाजला होता, म्हणजे चहा गरम चहा आणला थोडंसं नॉर्मल मला पिता येईना अशा प्रकारे केला. बारीक पोराला कसे ते पेज पाजतात त्या प्रकारे मला 2-3 दिवस चहा पाजायचे नुसते, कारण ते कशाला बरं वाटा म्हणून.
कॉफी, चहा. तर असा माझा व्हेंटिलेटरचा प्रवास होता. आणि त्यात जे सक्शन करायचे, म्हणजे सक्शन जे खकाराचे काढायचे, ते व्हेंटिलेटर असेल ती सगळ्यात गोष्टीचं म्हणजे चॅलेंज होता मला, बट म्हणजे ते सगळ्यात जास्त त्रास होता. आणि एवढा त्रास होता ना, ते डायरेक्ट कशा दाख्या पार इथपर्यंत असतं नळ्या, ते मॅडम काय घालायचे काढायचे बळच ठसका आणण्यासाठी. एवढा घशाला त्रास व्हायचा ना, फार नको नको झालं होतं. असं व्हेंटिलेटर कोणी जावं नाही, कारण लय अवघड असते. आणि त्यात मी माझ्या नशिबाने तुमच्या आशीर्वादामुळे आलो रिटर्न. पण आपण कोरोनामध्ये मग बघितले बरेच पेशंट व्हेंटिलेटरवरती गेले की म्हणजे 100% गेल्या जमा होते. असा माझा व्हेंटिलेटरचा प्रवास होता 6 दिवसाचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांना नक्की सांगा. आणि ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.